आता बातमी मुंबई महापालिकेसंदर्भातली. मुंबई पालिका निवडणुकीपूर्वी भाजपने दोन्ही शिवसेनांना धक्का दिलाय. मुंबईतील शिवसेनेच्या दोन माजी नगरसेवकांनी आज ashish shelar यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात प्रवेश केलाय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या aakanksha shetye तर नुकत्याच शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलेले ishwar taide हे भाजपवासी झाले आहेत. दरम्यान पक्षप्रवेशानंतर ashish shelar ठाकरेंच्या शिवसेनेला डिवचलं. ठाकरेंच्या पक्षाला पार करत नाही पार करत आम्ही भाजप एक नंबरचा पक्ष झालेलो आहे असं ashish shelar म्हणतायत. तर मुंबई महापालिकेत आधी भाजपचे चौऱ्याऐंशी नगरसेवक होते, आता भाजपच्या नगरसेवकांचा आकडा हा शंभरच्या वर गेला असाही दावा त्यांनी केला.
मूर्त स्वरूपात आकड्यात जर सांगायचं झालं तर आज मुंबईकरांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पक्षाने मूळ शिवसेना उबाठा यांच्या महानगर मुंबई महानगरपालिकेतील आकड्याला आम्ही पार करून नंबर एकचा पक्ष मुंबईतला त्या अर्थाने झालोय असा आमचा दावा आहे. उबाठा शिवसेनेची मुंबईतली हालत ही धोकादायक आणि जीर्ण झालेली आहे.